नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण बापकळ या गावामध्ये आलेलो आहोत, तालुका जिल्हा जालना या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत ज्ञानेश्वर भाऊ हे श प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी पाऊण एकर क्षेत्रावर तलवार या मिरचीची लागवड केलेली आहे. तर त्यांनी आपल्या Nutri Hub India private limited या कंपनीचं टॉप गियर हे प्रोडक्ट हे वापरलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून हा टॉप गियर वापरल्याचा अनुभव कसा आला हे प्रत्यक्ष जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार, आप ज्ञानेश्वर प्रल्हाद टापरे, राणा बापकळ, जिल्हा जालना.
तर तुम्ही हे टॉप गियर हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, तर शेतकरी बंधूंना याचा अनुभव कसा आला तुम्ही सांगा.
हो. अनुभव म्हणजे आपण फवारणी केल्यापासून याचे ना फुटे जास्त वाढले आणि याच्यात काळुंकी आली आणि फ्लॉवरिंग जास्त वाढली.
बरोबर. तर हे टॉप गियर वापरायच्या अगोदर प्लॉट कसा होता?
नाही, मग प्लॉट म्हणजे असा पायासारखा नव्हता, म्हणजे म्हणजे एकदम फु फुटे कमी होते, असा मोकळा मोकळा वाटतो.
हां हां बरोबर.
आता एकदम असा वाटतो मोठा असा वाटतो.
हां, तर हे वापरल्यापासून तुम्हाला फुटव्याची संख्या वगैरे चांगली दिसत आहे.
हा, फ्लोरिंग वाढली, कळी पण वाढली.
आणि हां, तर इथे दाखवा, असं दाखवा. हे मारल्यापासून बघा शेतकरी बंधूंनो, हे मिरच्याची क्वालिटी वाढलेली आहे. फ्लावरिंग तुम्ही बघू शकतात, भरपूर प्रमाणात मिरच्या हे लागलेल्या आहेत आणि फुटव्याची संख्या वगैरे हे चांगली केलेली आहेत. तर हे टॉप गियर वापरल्या वापरल्यापासून तुम्हाला हे फायदे झालेले आहेत.
हो,
बाकी शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगसाल?
आपण शेतकरी बाकीच्या पण सांगतो, तुम्ही एकदा वापरून बघा, प्रोडक्ट बा चांगला आहे, एकदम भारी.
बरोबर. तर शेतकरी बंधूंना तुम्ही बाकी प्लॉट पण बघू शकतात, असं करा, बाकी प्लॉट पण शेतकरी बंधूंना बघू शकतात. एकदम बेस्ट असा प्लॉट हा जमलेला आहे आणि टॉप गियर वापरल्यामुळे फुटव्याची संख्या वगैरे भरपूर प्रमाणात वाढलेली आहे आणि फ्लावरिंग पण मोठ्या प्रमाणात दिसत आहेत.
तुम्ही फिरा मग फुलं पण वाढले.
बघा शेतकरी बंधूंनो, ज्ञानेश्वर भाऊंनी प्लॉट एकदम चांगल्या पद्धतीनं मेंटेन केलेला आहे आणि या प्लॉटची ट्रीटमेंट आहे बळीराजा कृषी उद्योग रामनगर यांच्याकडून हे औषधं आणतात आणि ते त्यांचं मार्गदर्शन यांना वेळोवेळी चांगल्या पद्धतीने लाभलेलं आहे आणि हे न्यूट्री ॲपचं हे टॉप गियर हे प्रोडक्ट यांनी वापरलेलं आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या पिकाची पण वाढ होत नसेल, फुटव्याची संख्या वाढत नसेल तर आपण या टॉप गियर या प्रोडक्टचा नक्की वापर करावा. आणि जर आपल्या शेतामध्ये आता फ्लावरिंग आहे पण जर गळ होत असेल तर फ्लावरिंग भरपूर प्रमाणात लागलेली आहे पण गळ होत असेल, वातावरणानं असेल किंवा जे अन्नद्रव्याची कमतरता असेल तर गळ होत असेल तर हे आपण न्यूट्री ॲपचं सी बी झेड प्रोडक्ट याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन, झिंक हे तीन घटक असल्यामुळं तुमच्या फुलांची संख्या तर वाढणारच, तसेच गळ वगैरे होणार नाहीत आणि फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी या सी बी झेड प्रोडक्टचा चांगलं काम करणार आहेत. आणि हे एका लिटर पाण्यासाठी दोन एम एलचा वापर करायचा आहे. पंधरा लिटरचा पंप असेल तर तुम्ही तीस ते चाळीस एम एलपर्यंत या सी बी झेडचा प्रोडक्टचा वापर करू शकतात. आणि